श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी जितकी चर्चा आणि उत्सुकता आहे, तितकीच उत्सुकता सोलापूर महापालिकेच्या नव्यानं होणाऱ्या 10 स्वीकृत नगरसेवक पदाबाबत शहरात चर्चेचा विषय बनला. जो तो आपापल्या पद्धतीनं शहरातील संभाव्य 10 उमेदवार कोणाची निवड होणार याबाबत कुतूहलानं चर्चा करताना दिसतात. सोलापूर महानगरपालिकेच्या 102 महानगरपालिकेत यंदा 10 स्वीकृत नगरसेवक सदस्य निवडण्याची संधी आहे. यामध्ये सर्वाधिक 87 नगरसेवक निवडून भाजपचा वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांच्या वाट्याला 9 स्वीकृत नगरसेवक निवडण्याची संधी आहे. तर विरोधी गटातील एमआयएम पक्षानं 8, शिवसेना शिंदे गटानं 4, तर काँग्रेसनं 2, तर अजित पवार राष्ट्रवादी पक्षानं 1 जागा जिंकली. यामुळे या पक्षातील सर्वाधिक एमआयएम पक्षाला एक स्वीकृत नगरसेवक सदस्य निवडण्याची संधी मिळणार असल्यानं या 10 नावाबाबत शहरात प्रचंड उत्सुकता आहे. भाजपच्या निवडणुकीत जुन्यांना आणि कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर तरी विरोधात काम केलं नाही. काही जण घरात राहून पक्षाच्या उमेदवारांना विरोध न करताही पक्षाची एकनिष्ठ राहून पक्षाला एक प्रकारे ऊर्जा दिली. अशा कार्यकर्त्यांना आता संधी उपलब्ध होणार आहे. या निवडणुकीत सोलापुरातील छोट्या मोठ्या समाजातील सक्रिय कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली नाही. समाजातील अनेकांनी नाराजी व्यक्त करत पुन्हा भाजपाच्या जगन्नाथ रथाला ओढायला पुढे सरसावले. या निवडणुकीत भाजपाला भरघोस असा प्रतिसाद मिळाला. याद्वारे आता 9 स्वीकृत नगरसेवक सदस्य निवडण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यासाठी आता नावं चर्चेला येत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं भाजपच्या शहराध्यक्षा सौ रोहिणी तडवळकर, जगदीश पाटील, प्रभाकर जामगुंडी, श्रीकांत घाडगे, नागेश सरगम, पुरुषोत्तम पोबत्ती, दत्तू पोसा, श्रीनिवास जोगी, अंबादास बिंगी, आनंद बिरू, सावित्रा सामल, विजया वड्डेपल्ली, भूपती कमटम, सदानंद गुंडेटी, अक्षय अंजिखाने, यादगिरी बोम्मा, अंबादास बोगा, प्रकाश म्हणता, सतीश भरमशेट्टी, भास्कर मरगल, योगेश कुरे, अनंत जाधव, सुनील बळे, गुरुशांत धोतरगावकर, डॉक्टर शिवरत्न शेटे, डॉक्टर कुमुद अंकारम, तुषार जक्का, श्रीनिवास पुरुड यांच्या नावाची चर्चा आहे. याशिवाय पराभूत उमेदवारांमध्ये नाना काळे यांच्या नावानं सध्या चर्चा आहे. या निवडणुकीत भाजपाशी बंडखोरी करून भाजपाच्या उमेदवारांविरुद्धच बंडखोरी करून लढलेले राजू आलोरे, श्रीनिवास कर्ली, सुरेश पाटील, बाबुराव जमादार, विठ्ठल कोटा, विजय इप्पाकाल यांना पक्षाकडून निवडणुकीनंतर पक्षात योग्य सन्मान मिळेल अशी विनंती करण्यात आली होती. पण त्यांनी या आश्वासनाला न भूलता त्यांनी पक्षाशीच दोन हात केले. यातील काही नाही संधी मिळाली असती अशी चर्चा आता सुरू आहे. या स्वीकृत सदस्य निवडीत विरोधकांमध्ये एक एमआयएम पक्षाला मिळणार आहे आणि तो शाब्दीच्या समर्थकाला मिळेल की पठाणाला मिळणार हे पाहावं लागणार आहे. येत्या 31 जानेवारीपर्यंत या प्रक्रिया पूर्णत्वास येईल असा प्रशासनाच्या विभागाकडून माहिती मिळाली. Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, हेअर रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.